खेळाडू रोहा तालुक्यातील रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला खेळाडू. शेवटची तीन मिनिटं आघाडी मात्र आता उडदवणे संघाकडे दोन गुणांची, परंतु ती आघाडी मोडून काढणार मातृछाया कुर्डूस संघ. अनेक वर्षाचा अनुभव दोन्ही संघांकडे आहे. आता मात्र हाताची घडी तोंडावर बोट, आता मात्र युद्ध सुरू झाले. रणशिंग फुंकलं गेले. नितेश थले चढाईसाठी मैदानात. पुढील होणारा सामना ग्राउंड नंबर एक वर श्री गणेश वाशी विरुद्ध जय बजरंग रोहा, तर ग्राउंड नंबर दोन वर नवयुवक सोनारसिद्ध धाटाव काल भैरव स्पोर्ट उडदवणे. जय हनुमान वाशी रोहा दोन गुणांची आघाडी आहे यशवंत खार संघाकडे. चढाईसाठी निघालाय अविनाश. जय हनुमान वाशी रोहा संघाकडून चढाईसाठी निघालेला खेळाडू. जबरदस्त पॉइंट टिपला आपल्या संघाचा. रेफरीचं डिसिजन पेंडिंग आहे. एक गुण. थर्ड रेड उंच पुरा असा खेळाडू, एक नंबरची जर्सी परिधान केलेला असा हा खेळाडू. कबड्डी मधला बाहुबली कुणाला म्हणतात हो? सिद्धार्थ देसाई सारखी हाईट असणारा असा हा खेळाडू. हो हो, ग्राउंड नंबर दोन वर हाहाकार, एक वर हाहाकार मित्रांनो. समोरचा संघ आहे मातृछाया कुर्डूस कडवी झुंज देतोय. काल भैरव उडदवणे, नितेश थलेची चढाई, सकारात्मक दृष्टिकोन घेऊन चढाई करतोय नितेश थले. काय नाजूक परिस्थिती आहे. सात सहा, ग्राउंड नंबर एक. ओ हो हो हो, सात सहा गुणसंख्या बघा, नाजूक परिस्थिती मैदानावर. मातृछाया कुर्डूस विरुद्ध काल भैरव उडदवणे.
बोनस पॉइंट. गुणसंख्या आता मात्र समसम गुणांवर. तो सुद्धा सामना पाच पाच चढाईवर जाईल की काय? आणखी पंधरा मिनिटं आमची वाढवती. सामना चुरशीचा होतोय. निर्णयात्मक चढाई चालू आहे मैदानात. टाइम आउट ओव्हर झालेले आहे. ग्राउंड नंबर दोन वर काय झालं? सामना पाच पाच चढायांकडे पुन्हा एकदा वाटचाल होती आहे. खरोखर धन्यवाद द्यायला पाहिजे आजचे आयोजक सन्माननीय अमितजी घाग. आपण जो डिसिजन घेतला की स्पर्धा पुढचा सामने सात पाच सात आणि आता मात्र पाच पाच चढाया पाहायला मिळतात. सुरुवातीपासून घणाघाती हल्ले, कुणाकडे आता वेळ नाहीये. विकास जोगडे आता मात्र धुमाकूळ घालतोय. तीन गुण मिळवलेले आहेत मला वाटतंय. लाजवाब सुपर रेड मैदानात. गुणसंख्या सहा दोन. पूर्ण मैदान खाली केलं. जय हनुमान वाशी. बघा एक चढाई किती यशस्वी ठरली तर काय होतं. आणि लोणाचा बोजा वन प्लस टू. जय हनुमान वाशी. प्रशिक्षकाला बरं वाटलं असेल हो, आमच्या सोबतच आहे. पाठीराखी सुद्धा गालतले गालत हसताय. परिस्थिती काय होती आणि परिस्थिती काय पलटली आता. स्पर्धा निरीक्षक सन्माननीय लक्ष्मणजी गावण साहेब धन्यवाद देईन की खरोखर आपण डिसिजन आणि आम्ही सरांनी जे डिसिजन घेतलं खरोखर रंग लाई ही स्पर्धा नाही खरोखर, परंतु आयोजकांचा महत्वाचा वाटा असतो, निर्णय घेणं खूप महत्वाचं असतं. सुंदर यशाकडे वाटचाल करतोय कारण स्पर्धेला विलंब झालाय, कुठेतरी आटोक्यात आणणं गरजेचं आहे मित्रांनो. बोनस पॉइंट रसिकांना सुद्धा खरोखर दिल खुला असं स्पर्धा पाहायला मिळालेली आहे. विकास जोगडे हा सुद्धा रोहाच्या कोकणातील एक हिरा आहे. महेश जोगडे बघूया क्षेत्ररक्षण होईल का? होईल क्षेत्ररक्षण असं मला तरी वाटतोय, कारण भैरवनाथ यशवंतखार संघ हा संघ मी पाहिला होता मैदान गाजवताना आणि हा तो यशवंत खार संघाचा एक उंच पुरा सिद्धार्थ देसाई सारखी उंची असलेला आपल्या संघासाठी खरोखर एक गुण मिळवतोय. कमबॅक झालाय नऊ चार, नाम मात्र पाच गुणांच्या आघाडी मध्यांतर झालंय. नवयुवक सोनार सिद्ध धाटाव काल भैरव स्पोर्ट उर्दवणे आपल्याला दुसरा पुकार ग्राउंड नंबर दोन वर. ग्राउंड नंबर एक वर श्री गणेश वाशी रोहा विरुद्ध जय बजरंग रोहा ग्राउंड नंबर एक वर.
संकेत बोनस मारा सांग बोनस.
हो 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 सुरुवात छान झाली आहे. इकडे बोनस, इकडे एक गुण.
पाच मिनिटं झाले असतील, पाच सात
पाच पाच चाळ्या बघायचं म्हटलं तर रणनीती मजा येते बघायला मित्रांनो. चढाईसाठी निघालाय. एक एक अशी गुणसंख्या कुमार कोलटकरवर पूर्ण दारोमदार काल भैरव उर्दवणे संघाची. आणि या कुमार कोलटकर संघाने आपल्या संघासाठी स्वतःला झोकून दिलंय. Bonus plus two point. इतिहास घडला मैदानात. मात्र समाधान मोरे सुद्धा माघार घेणारा खेळाडू नाही, मात्र उभा टाकलाय आशिष मोरे. एकच गुणसंख्या दिली जाते. आता मात्र पब्लिक किंग जसा बावऱ्या आणि हरण्या, आता मात्र मैदान दीपक कासारे. दीपक कासारेची चढाई ही निर्णयात्मक असणार संघासाठी. मातृच्या कुडूच्या प्रांगणातून गुणसंख्या मिळवणं म्हणजे कठीण काम आहे, परंतु नयन बांधणकर हाच तो जुना आणि जाणकार खेळाडू वाघ मैदानात आलाय गरजण्यासाठी. याच नयन बांधणकरने इतिहास घडवला होता, परंतु मैदानावर आज घडवेल का इतिहास? गरज आहे आता मात्र मातृच्या कुरडू संघाला किती सुद्धा गुण घेऊन जाण्यासाठी, मात्र एक गुण. आशिष मोरे चढाईसाठी मातृच्या कुरडूच्या प्रांगणात. नयन बांधणकर याला.
किती गुण इकडे? तीन गुण. आज गुणांचा पाऊस विकास जोगडेच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. परंतु पेण तालुक्यात पाऊस पडला आणि रोहा तालुक्यात पडला नाही, याचा सुद्धा विचार आपल्याला करावा लागेल. काय मोसम बदलून टाकला या वाघांनी. तेरा सहा, शेवटचे पाच मिनिट आणि ग्राउंड नंबर एक वर इतिहास घडलाय. आहाकार. किती गुण? बोनस प्लस,
कोणी
बोनस प्लस किती गुण? पूर्ण मैदान गजबजलाय. सुवर्ण चढाईकडे सामना जायला पाहिजे. चार गुण, बोनस प्लस तीन, सात सहा. सुवर्ण चढाई पाहायला मिळेल की काय मैदानात ग्राउंड नंबर एक वर. खरोखर या सर्व स्पर्धेचे श्रेय अमितजी घाट साहेब तुम्हाला आहे, कारण रसिकांसाठी काय स्पर्धा ठेवलेली आहात. मन मुरादपणे रसिक वर्ग आनंद लुटते आणि तुम्हाला आशीर्वादाचं खरोखर तुमच्यावर पाऊस पाडतोय. प्रयत्न छान आहे. बोनस पॉइंट, गुणसंख्या सात सात. कुणाची कुणाला सात. ज्याला हृदय विकाराचा आजार आहे झटका येऊ शकते हो, आम्ही जबाबदार नाही. सात सात क्षेत्ररक्षण होईल का की चढाई यशस्वी होईल? चुकीला माफी नाही.
डेली माझी काय नीट कर ना.
वाऱ्यासारखा वेग.
आनंदाचा क्षण आहे. बटर काय ती जाण माझ्या आता माझ्या हातात बोललो नाही हो, आणि आनंदाचा क्षण आहे ना.
रेडर बाद. प्रयत्न छान. निर्णय मित्रांनो घ्यायला वेल करू नका, रेंगाळत तर राहूच नका.
ताकद कमी पडते ती रे.
आठ सहा.
इथं जागाच बसला ना पहिला.
चला चढाई चला. याच्यावर पूर्ण दारोमदार. मला तर वाटते हा सामना सुवर्ण चढाईकडे जाणारच. काय घडेल?
आईचा धावला तुझ्या आई
आठ सात.
असा हात लावायचा त्या आई.
पब्लिक शांत राहा जरा.
काका, हो काका, काका टीव्ही नका देऊ, रेकॉर्ड होते.
पब्लिक कशी शांत राहील? असं भीर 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 क्षेत्ररक्षण झालं आणि झालं. काय घडला इतिहास. आठ आठ.
आणि आता मात्र मित्रांनो समसमान गुण, गोल्डन रेड, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या ग्राउंड नंबर एक साठी. नाणेफेक केली जाणार, कुणाची नाणेफेक येणार आणि सामना यशाकडे वाटचाल करणार.
इकडे काय झाला?
व्यासपीठावर जो प्रकाश झोत आहे त्याला खांब्याला कोणी हात लावू नका.
अरे काय माणसं आहेत रे तुम्ही.
समोर जा तिकडे जरा बाजूला लाईट आहे त्याच्यावर प्रकाश झोत आहे मित्रांनो, उडवू नका. नाणेफेक सुवर्ण चढाई. बघा आम्ही जी घाग साहेबांनी जी स्पर्धा ठेवली त्या स्पर्धेला काय महत्व आलंय. सामना बघा सुवर्ण चढाईकडे गेलाय आणि नाणेफेक कुणाची येते, कुरडूस की उडदवणे.
आता इकडनं नका येऊ, किती वाट लावली ती.
नाणेफेक उडवले गेले, छापा काटा नाणं मात्र खरं आहे.
हो बसा खाली बसा.
कोण आणि उडदवणे संघ नाणेफेक विजयी होतोय. आता काय होईल? कसा वीर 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 कसा धावतोय बकासूर मैदानात. आता कोण होईल तारूपचा एक्का? विजयश्री कोणाच्या गळ्यात माला घालणार? क्षेत्ररक्षण होणार. बघा मुंबई शहर विरुद्ध सामना झाला होता अहमदनगर राज्याची स्पर्धेत. जेव्हा चढाई सुवर्ण चढाई गेली होती त्यावेळी बोनस, परंतु क्षेत्ररक्षण झालं होतं आणि पुन्हा तो सामना टाय झाला होता, परंतु.